मेरी शुरुआत तो सास के भाषण से ही होती है. दिल दे दिया है, जान तुम्हें देंगे.
अहो बाई, जरा धीरे धीरे.
धीरे धीरे मेरी जिंदगी में आना. अहो अहो, आता बघ कुठे गेला होत्या?
अव, तुले तो सोन्याचा हार पसंत आला होता का नाही?
हा, या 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 या. बसा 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 बसा. काही चहा पाणी आणू का?
अव, तुले तो सोन्याचा हार पसंत आला होता का नाही, तर सोनाराकडे गेली होती.
हा. आणला का?
अव, तोच तर हार पाहायला गेली होती की हार कसा दिसतो.
तेरे इश्क में पागल हो गया दीवाना मेरा रे, सच होते होते हो गया अफसाना तेरा रे माहिया, तेरे प्यार में डूबी मैं भी डूबी रे डूबी.
होय होय होय, घरी वय, घरी वय, घरी वय, घरी वय, घरी वय, घरी वय.
आजी, मला दहा रुपये दे ना.
बाई, हे पैसे कमवाले मेहनत लागते, मेहनत.
मी तर बिगर मेहनतीचे कमावून दाखवतो.
अन कसे?
असे.
अगो माय बाई.
मैं ना भूलूंगी, मैं ना भूलूंगा.
ओ बाई, ते पाचशे रुपये घेतले ते होते एक वर्षाच्या पहिले, ते दे पहिले.
मी भुलली, मला आठवण नाही.
<laughs> No, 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 no.
हो ना आत्याबाई, आजकाल खूपच नाराज दिसत आहे तुम्ही.
बाई, माया नवरा ना रोजच माती खाऊन येते.
माती खाऊन येते? मग खाऊ द्या ना खाल्ले तर. तुमचा स्वयंपाकाचा बचाव होते ना. सुन साहेबा सुन, प्यार की धुन, हो मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन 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 चुन. सुन साहेबा सुन, हो प्यार की धुन, हो मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन. सुन साहेबा सुन, हो प्यार की धुन, हो.
अहो अहो बाई बाई बाई, ओ my सासू हरवले ना.
अहो मला कायले सांगून राहिली मग, जा ना पोलीस स्टेशनच्या इकडे.
अहो मला समजून नाही आलं, आनंदाच्या भरात मला असं वाटलं कोणाला पळून कोणाला नाही. तूने मारी आंटी और दिल में बजी घंटी यारे टन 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 टना टन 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 टन. ए तूने मारी आंटी और दिल में बजी घंटी यारे टन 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 टना टन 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 टन.
ओ बाई शिल्पा, ते शेजारची सटवी पळून गेली ना.
हा अहो मग जाऊ द्या ना, आपल्याला काय करायचं?
अहो बाई आपल्याला काही नाही करा लागत, पण माया नवरा दोन दिवसापासून घरी नाही ना.
पहिले आधी. ए, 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 वापस आण. वापस वापस आण. अरे अरे अरे.
अहो शिल्पा, मी तुझ्यावर लय नाराज आहे बाई.
आ? काऊन आत्या बाई?
काय माया भांडाचं लय मूड होत, पण तू सॉरी म्हटलं ना तर माया मूडच खराब झाला. अहो बाई शिल्पा, जाना स्वयंपाक करणं लवकर.
हा? रोज रोज स्वयंपाक करायचा का? मॅच ठेका घेतला का?
अहो बाई तू आले माय बाबा येऊन राहिले ना, ऑटो ताय उतरलेच असतील करा.
खरंच?
हो
आत्ता जाते मी स्वयंपाकाला, बात करते.
आधी मला पाच रुपये दे ना वा.
ओ बाई पाच रुपये नाही माझ्याजवळ, जाय तिकडे. पाच रुपये पाच रुपये माय बाई मला दे ना वा.
जा रे, तुले पाच रुपये दे म्हटलं दिले, जा ना दुकानात भेटते ना.
आई, काल तुम्ही दवाखान्यात गेला होत्या ना?
हा हो बाई गेले होते, त्याने एक्सरे काढायला लावला, त्याचा हा रिपोर्ट होय काय आहे तर लिहिलं, वाच बरं.
हा. ओ मा,
ओ my काय झालं हो?
अहो याच्यात तर पुरं इंग्लिश लिहून आहे, मला इंग्लिश थोडे वाचता येते. कोरा कागद निळी शाई, आई बापाने शिकवले नाही, लेखन कशी धरू, मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू.
मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू. मले नाही आई बाप आशा कोणाची करू. मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू. कोरा कागद निळी शाई आई बापाने शिकवले नाही लेखन कशी धरू. मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू. मले नाही बहीण भाऊ, मले नाही बहीण भाऊ, माया कोणाची लावू. मुंगसाजी बाबा तुम्हा कोणा विसरू. मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू. कोरा कागद निळी शाई आई बापाने शिकवले नाही लेखन कशी धरू. मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू. मले नाही गोन गोत, मले नाही गण गोत, आशा कोणाची करू. मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू. मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू. कोरा कागद निळी शाई आई बापाने शिकवले नाही लेखन कशी धरू. मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू. बडोद्याच्या राजाने बरे नाही केले, बडोद्याच्या राजाने बरे नाही केले, देव मुंगसाजी चोरून नेले, देव मुंगसाजी चोरून नेले, हार कोणाला वाहू. मुंगसाजी बाबा तुम्हा कशी विसरू.
बाई शिल्पा, मले की नाही भूकच नाही लागत.
हा? अहो काय खोट्या बोलता तुम्ही. गावात लग्न असलं का पहिलेच जाता आणि पहिल्याच पंक्तीत खोरून येता आणि सट जेवून येता आणि म्हणता भूक नाही लागत. अ आत्याबाई, तुम्ही डॉक्टर कडे गेल्या होत्या ना, काय सांगितलं?
हा हो बाई, डॉक्टरनं सांगितलं तुमच्या शरीरातलं पाणी कमी झालं म्हणून.
हा लय दिवस झाले तुम्ही पाणीपुरी नाही खाल्ली ना, तर आता चला पाणीपुरी खाऊन येऊ, चला.
वृंदावन तुळस कोण बाई लावली, वृंदावन तुळस कोण बाई लावली, वाऱ्याच्या सुतान मंजुळ हल डोलली. वृंदावन तुळस कोण बाई लावली, वाऱ्याच्या सुतान मंजुळ हल डोलली. तुळशीला घालून पाणी, पूजा करून गेली उजनी. तुळशीला घालून पाणी, पूजा करून गेली उजनी. वृंदावन तुळस कोण बाई लावली, वृंदावन तुळस कोण बाई लावली, वाऱ्याच्या सुतान मंजुळ हल डोलली. वाऱ्याच्या सुतान मंजुळ हल डोलली. तुळशीला लावणी कुकू, पूजा करून गेली व सकू. तुळशीला लावणी कुकू, पूजा करून गेली व सकू. वृंदावन तुळस कोण बाई लावली, वृंदावन तुळस कोण बाई लावली, वाऱ्याच्या सुतान मंजुळ हल डोलली. सूरज को पता है कितना तेजदार है, सूरज को पता है कि कितना तेजदार है, और फूलों को पता है कितना खुशबूदार है, और मुझे पता है मेरी सास कितनी गद्दार है.
हो माय, आजी तर आताही काम करत नाही, गटात मजाक नाही करत.
का हो? आ सांग, करशील काय मजा? आ आ? करशील काय? माहित आहे ना मी काम करून राहिली म्हणून. हा?
<laughs>
बाई माझ्या बकरीचा समदास लागलंय लडाग, बाई माझ्या बकरीचा
ना जइयो हो हो ना जइयो हो हो ना जइयो परदेस माही रे, ना जइयो परदेस.
वे माही वे ना जाइयो परदेस, ना जाइयो ना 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 जाइयो माही वे ना जाइयो परदेस वे माही वे ना जाइयो परदेस. हेलो.
हेलो,
किधर है बे तू?
मैं ब्यूटी पार्लर में.
क्या करने गई उधर?
अब ब्यूटी पार्लर में क्या करने को जाते, फेशियल करने गई.
मरने को गई क्या उधर?
बाई, अहो, माझ्या पोराचं लग्न जुळलं ही पत्रिका.
कधी जुळलं?
आ, पंधरा तारखेचं लग्न आहे ना.
हो का? भोर पोरगी काय भोकणी गिकणी आहे का?
नाही हो बाई, पोरगी बोकणी नाही आहे.
लंगडी गिंगडी आहे का?
नाही हो बाई, अशी कोण बोलून राहिली हो बाई तू?
अहो बाई, म्या तुमच्या पोराला पाहिलं आहे ना, एक नंबरचा बेवडा आहे म्हणून विचारलं. आत्याबाई, अहो काऊन एवढं विचारत आहे?
काय व? बाई, मी लय परेशानीत हाव, लोक मला मरूही देत नाही.
कोणत्या लोक नाही मरू देत?
आता पाय ना, मी मरासाठी बिस्कुटले जहर लावून आणलं आणि ते तुला खाऊन टाकलं. बाई शिल्पा, तुले कोणाची जिंदगी खराब करायची आहे का?
हा? अहो आत्याबाई, माझी स्वतःचीच तर जिंदगी सारी खराब आहे, दुसऱ्याची कवा खराब करू मी?
गोष्ट सांगू का? सांग ना. त्या गुडीचं कामच नाही ऐकायचं, पैसे दिले तरी ऐकायचं नाही. बर.
काय राजश्री, पाच रुपये देतो मी, मला बिस्किटचा पुडा आणून देता का?
अ? मी नाही आणून देत.
तू देता का हो बाई?
हो, दे ना आणून.
लवकर जा, लवकर आण.
काय करू राहिले बाई?
बाई, आता पावसाळा आली, झाड गिड लावून राहिली.
हा.
जिंदगी ही चार दिवसाची आहे, पण की नाही बाई, मी अठ्ठावीस दिवसाचा रिचार्ज टाकला होता.